नमस्कार. आज आपण अ, अशा एका शेतकऱ्याकडे आलो आहे की प्रगतिशील शेतकरी आणि तालुक्यामध्ये त्यांचं नाव, डाळिंब क्षेत्रात त्यांचं खूप मोठं नाव आहे. अशा शेतकऱ्याकडे आपण नायगाव इथे आलेलो आहे. तरी आपण त्यांच्याकडून थोडीशी माहिती जाणून घेऊ डाळिंब पिका याविषयी. तर सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव धनंजय पांडुरंग नेवशे, मुक्काम पोस्ट नायगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा.
नमस्कार. मोठ्याने बोला जरा. अं, बरं, ठीक आहे सर. तुम्ही आता ही बाग कुठल्या महिन्यात ताना सोडली?
अंदाजे ऑक्टोबर एंडिंगला जो परतीचा पाऊस गेल्यानंतर आपण ही बाग ताणाव सोडली, म्हणजे पाऊस संपल्यानंतर ह्याला पाणीच दिलं नाही अजिबात.
बर, पाणी दिलं नाही. त्यानंतर तुम्ही बाबा मग ताना सोडल्यानंतर बाग खताचा बेसाचा डोस वगैरे कसा केला, कसं नियोजन केलं?
बेसल डोस म्हणजे त्याला ताणाव सोडल्यानंतर झिरो बावन्न चौतीस लिवोशिन वगैरे अशा फवारण्या केल्या, काडी जेणेकरून काडी पक्व होऊन आपल्याला त्याचा फायदा फ कळी टाकण्यासाठी होसाठी त्यासाठी केला.
फायदा हो. हम्म.
त्यानंतर ताण बसल्यानंतर आपल्याला छाटणी ज्यावेळेस करायची त्याच्या अगोदर एक आठ दहा दिवस आपण झाडाभोवतीने गोळ आळे करून त्यात एक साधारण वीस वीस पंचवीस पंचवीस किलो शेणखत कुजलेले म्हणजे जीवाणू टाकून त्यात कंपोस्ट तयार करून थोडक्यात दोन महिने ठेवून ते टाकलं, ही करून आणि बेसल डोस वरून ते टाकला.
हम्म. बेसल डोस टाकला.
त्यामध्ये आपण D A P, polysulphate, micronutrient, magnesium, निंबोळी पेंड असं एकत्र डोस करून पर झाड करून टाकलं ते.
त्यानंतर मग तुम्ही पहिलं पाणी कधी सोडलं?
आपली छाटणी एकोणतीस बाराला चालू झाली. साधारण एक चार दिवस झाले. आपले साडेपाचशे झाडं आहेत अख्ख्या वावरात दोन प्लॉटमध्ये. तर एक एकोणतीसला छाटणी चालू झाल्यानंतर सगळं काम वगैरे झाल्यानंतर एक पंधरा दिवस पाणीच दिलं नाही आपण त्याला.
बरं.
तर काडी तापली आणि चांगली कळी निघण्यात मदत होण्यासाठी आपण डायरेक्ट तेरा एकला पाणी दिलं जानेवारी.
पहिलं पाणी. बर, त्यानंतर तुम्हाला आता हे काय वाटतंय बदल बाबा की पाणी दिल्यापासून आता कळी चांगली, कळीचं कसं नियोजन आहे, काय वाटतंय वगैरे?
आता आता माझ्या हिशोबाने प्लॉटमध्ये व्हिजिट दिली, बघितल्यानंतर तर बऱ्यापैकी मादी कळीचं आणि गुंजा आणि भोवरी चौकीचं सगळं व्यवस्थित नियोजन झालेलं आहे. त्याच्यासाठी आपण पहिल्या पाण्याबरोबर झिरो बावन्न चौतीस आणि कल्टार हे सोडलं. त्यामुळे कल्टार सोडल्यामुळे जरा मला यावर्षी कळीचं प्रमाण जरा जादा वाटलं.
बर, पण तुम्ही आता मग अं, ह्याचं मार्गदर्शन कुठून आणि कसं घेता?
ह्याचं मार्गदर्शन मी सोमेश्वर कृषी सेवा केंद्र लोणंद, सोमनाथ लकडे यांच्या मार्फत मार्गदर्शन चालू आहे. दर आठ दिवसाला त्यांची प्लॉटला व्हिजिट असते आणि एक उत्कृष्ट ते या व्यवसायात मदत करतात आम्हाला.
बर, त्यासाठी शेतकऱ्यांना तुम्ही जास्तीत जास्त काय सांगाल, शेतकऱ्याला कसं सांगाल बुवा, काय सांगाल की जेणेकरून शिबाबाग पिकं लावली पाहिजे, त्याचं नियोजन अं, ह्याच्यासाठी शेतकऱ्यांसाठी काय सांगाल, शेतकऱ्यांसाठी काय सांगाल?
शेतकऱ्यांसाठी हे पीक तर पैसे देणार आहे, जर कष्ट करून जो व्यवस्थित लक्ष देऊन देऊन काम करणार आहे त्यासाठी हे वरदानच आहे.
ओके, धन्यवाद सर.
नमस्कार.